भावांनो, बहिणींनो, नमस्कार. मी Shobha Karande YouTube channel. तर मला एक इच्छा झाली की नाही का, मला म्हणजे कसं येईल तसं, पण मला गाणं गायचंय. तर मी तुम्हाला गाणं गाऊन दाखवणार आहे. मग पण कसं असेल तसं वाटतं, तुम्ही मान्य करून घ्या. एवढं काय आपल्या गाणं गाता येत नाही, पण गाणार आहे थोडं थोडं. अगं आता गाते चालू होईल. करने वाले कभी डरता नहीं, प्यार करने वाले कभी डरते नहीं, दारू पीने वाले कभी मरते नहीं. हे? काहीतरी म्हणायचं, आपला टाइमपास करायचा. माझ्या कथा तुला सांगू तरी काही, माझी माझ्या कथा तुला सांगू तरी काही, मला दारू पेल्याशिवाय ग तुझं ध्यान होत नाही, मला दारू पेल्याशिवाय ग तुझं ध्यान होत नाही, मला दारू पेल्याशिवाय ग तुझं ध्यान होत नाही. तसं काय समजू नका बरं का, तुमची बहीण आला का नाही, तुम्ही म्हणता काय बाया दारू पिती काय, असं काय नाही. इच्छा ती इच्छा करायची.